रामकृष्ण हरी नाद या आपल्या यूट्यूब वर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे येणाऱ्या अष्टमीनिमित्त सुंदर चालीतील सुंदर गवळण आपण सर्वांसाठी सादर करत आहोत राधा आली या येऊन बसली जोडीला राधा आली या गौडीला येऊन बसली जोडीला आता नेतो ग गराधे तुला माझ गोकुळ नगरीला आता घरी ला आताने तो तुला माझ्या गोकुळ नगरीला राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला आता ने तो राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला आताने तो राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला आता आताने तो गराधे तुला माझ्या गोकुळ नगरीला मी गवळ्याची राधा तू नंदाचा काना मी गवळ्याची राधा तू नंदाचा काना तुला सोडून राधी तिळ कर मे ना तुला सोडून राधिके मला तिळ भर कर, भर कर ना कुणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला कुणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला आता ने तो गराधे तुला माझ्या गोकुळ नगरीला आताने तो राधे तुला माझ्या गो नगरीला राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला आताने तो राधे तुला माझ्या गो नगरीला आता आताने तो राधे तुला माझ्या गोकुळनगरीला मी नंदाचा काना तू गवळ्याची राधा मी नंदाचा काना तू गवळ्याची राधा भुललो लोग राधिके तुझ गोऱ्या रंगाला भुललो लोग राधिके तुझ गोऱ्या रंग कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला कुणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला गरीला राधाली या गोडीला येऊन बसली जोडीला दधाली अगोडीला येऊन बसली जोडीला आताने तो घराधे तुला माझ्या गोकुळ नगरीला गरीला आताने तो गराधे तुला माझ्या गोकुळ नगरीला गरीला एका जनार्दन गवळन राधा कुठं बोलू नकोय नाला। एका जनार्दनी गवळन राधा खोट बोलू नकोय का नाहीला कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला आता तो गराधे तुला माझ्या गोकुळ नगरीला नगरी ला ग तो गराधे तुला माझ्या गो कुळनगरिला राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला आताने तो घरा दे तुला माझ्या गो कुळन घरी आताने तो घरा दे तुला माझ्या गो कुळन आता ने तो घरा दे तुला माझ्या गोकुळ नगरीला घरी ला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा धन्यवाद